शुरू करेंगे, शुरू कर. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना त्यांची स्वातंत्र्य, दर्जाची व्यक्तीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता त्यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः पर अर्पण करीत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्यघटना लिहिण्यास 2 वर्ष महिने 18 दिवस व भारतीय राज्यघटना ही सर्वात मोठी व लिखित स्वरूपाची राज्यघटना आहे. तसेच भारतीय संविधानात 448 कलमे, 12 अनुसूची, 118 विभाग आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे.
I am studying in class 4. Today is a special day. It's Constitution Day. On this day in 1949, our elders have us our great rule book, the Indian Constitution. It provides us justice, freedom, economic. It is our duty.
And my dear friends, good morning to all of you. Today we celebrate Constitution Day. On this date in 1949, India adopted its Constitution. Our Constitution is the rule book of our country. It gives us our right and also tells us duties. The great leader Dr. B.R. Ambedkar is called the father of our Constitution. He worked very hard to make it fair for everyone. Our Constitution gives us the gift of justice, liberty, equality and fraternity. Let's promise to always follow the values of be good citizen. Thank you.
नमस्कार. आज 26 नोव्हेंबर, भारतीय संविधान दिन. परंतु तुम्हाला माहित आहे का, जर आपल्या संविधानाला आवाज असला तर ते आपल्याला काय सांगतील?
मी भारतीय संविधान, मानवाधिकार, न्याय, समता, स्वातंत्र्य हे माझे शब्द. पण आज माझी अवस्था बघून मला वेदना होतात.
का, आम्ही काय चूक करतो?
चला, मी तुम्हाला दाखवितो.
हे बघा, हा व्हिडिओ खराच आहे. लगेच फॉरवर्ड करा.
थांबा, हे खरंच आहे का? तपासून बघा.
लोकांना घाबरवायचं आणि भांडण लावायचे हे माझंच काम आहे.
अनुच्छेद 19, बोलण्याचा स्वातंत्र्य आहे, पण जबाबदारीही आहे. खोटी माहिती पसरविणे कायद्याने गुन्हा आहे.
काय करणार? सुविधा हव्यात ना. झाडे तोडा, प्लॅस्टिक टाका, काही पण चालतं.
Step on the forest floor.
हो, अनुच्छेद 51 नुसार निसर्गाचे रक्षण करणे ही आपली देशभक्ती आहे.
नाही, संविधानात नागरिकांचं कर्तव्य आहे. पर्यावरण, निसर्ग, वन्यजीवांचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे.
तू वेगळी भाषा बोलतेस, तू वेगळ्या धर्माची आहेस, तू माझी नाही. अरे, भारतात विविधतेत एकता आहे. इथे सर्व भाषेची आणि सर्व धर्माची लोक एकटीने नांदतात.
अनुच्छेद 25, प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे.
हिंदू मुस्लिम शीख, हिंदू मुस्लिम शीख ईसाई, भारतीय भारतीय. आम्ही वचन देतो, सत्य पाळू, पर्यावरण वाचवू, खोट्या अफवा पसरवणार नाही, भेदभाव करणार नाही, संविधानाचा अपमान करू. जय हिंद, जय संविधान.
शेवटचा उपक्रम आपण सादर करीत आहोत. हा उपक्रमाचं नाव आहे सामान्य ज्ञान स्पर्धा. तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा असा हा विषय. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, या ठिकाणी सामान्य ज्ञान तुम्हाला तुमचं त्याच्यावर प्रभुत्व असणं अत्यंत आवश्यक आहे.
याचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
उत्तर अगदी बरोबर आहे. गट क्रमांक 1 सण साजरा करतो. पर्याय घाई नाही, पर्याय नीट ऐका. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, गांधी जयंती, महाराष्ट्र दिन. उत्तर अगदी बरोबर आहे. त्यानंतर गट क्रमांक 5. सोपा प्रश्न आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? मी तुम्हाला सांगेन, मुंबई, कोलकाता, नवी दिल्ली, चेन्नई. तर उत्तर अगदी बरोबर आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे आहे. गट क्रमांक 5 ने 10 गुणाची कमाई केली.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.